नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ सूत्रसंचालनाच्या कार्यक्रम पत्रिकेचा संपूर्ण नमुना मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला सूत्रसंचालनाच्या कार्यक्रम पत्रिका समजावून घ्यायचा असेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा. यामध्ये संपूर्ण मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न निवेदक विठ्ठल पवार यांनी केलेला आहे. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सूत्रसंचालन करताना कार्यक्रम पत्रिका कशी तयार करावी, कार्यक्रम पत्रिकेमध्ये कोणकोणते टप्पे असतात, कार्यक्रमाचा नेमका क्रम कोणता असतो आणि याबद्दलची असणारी आवश्यक माहिती ही सूत्रसंचालकाला असणं महत्त्वाचं आहे. सूत्रसंचालकाने कोणत्या गोष्टी कार्यक्रम पत्रिकेच्या त्या कार्यक्रमाच्या निवेदनाच्या लक्षात ठेवाव्या हे या कार्यक्रम पत्रिकेच्या माध्यमातून सविस्तररित्या आपण समजावून घेणार आहोत. शाळा, महाविद्यालय, सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम सर्वांसाठी उपयुक्त मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला केलं जातं. व्हिडिओचा क्रमवार आराखडा आपण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण जुजबी माहिती लक्षात घ्यावी. सादरीकरण शैली ही उत्साही, आत्मविश्वासपूर्ण आणि प्रेक्षकांचं स्वागत करणारी असावी. विषयाची ओळख द्या. आज आपण पाहणार आहोत सूत्रसंचालनासाठी अत्यंत उपयुक्त कार्यक्रम पत्रिकेचा नमुना, जो कोणत्याही कार्यक्रमाचा यश ठरवतो. मग मित्रांनो, कार्यक्रम पत्रिकेचं महत्त्व ते 45 मिनिटे ते 2 मिनिटे. तर सूत्रसंचालकांसाठी कार्यक्रम पत्रिका म्हणजे मार्गदर्शक नकाशा आहे. वेळ, क्रम आणि जबाबदाऱ्या ठरवत असते. कार्यक्रमात गोंधळ होऊ नये म्हणून हे अत्यावश्यक आहे. कार्यक्रम पत्रिकेमध्ये नेमके घटक कोणते असतात? 2 ते 5 मिनिटं. प्रत्येक घटकाचा तपशीलवार खुलासा करावा. स्क्रीनवरती नमुना दाखवा. कार्यक्रम आयोजक संस्था, कार्यक्रम कोण आयोजित करत आहे ते लहान अक्षरात लिहावे. आता कार्यक्रमाचे मुख्य शीर्षक हे मोठे आणि ठळक अक्षरात लिहा. उदाहरणार्थ, स्वातंत्र्य दिन सोहळा 2025. प्रमुख पाहुणे व अध्यक्ष, पाहुण्यांची संपूर्ण नावे क्रमवार त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये लिहावी. उदाहरणार्थ, 1 अमुक अमुक प्रमुख पाहुणे, 2 सो फलानी अध्यक्ष. ड स्वागत गीत व दीपप्रज्वलन. कार्यक्रमामध्ये स्वागत गीत कोण सादर करणार आहे त्यांचं नाव लिहा. म्हणजे कार्यक्रम पत्रिकेमध्ये काय लिहायचंय तर या ठिकाणी आपण पाहतोय, दीपप्रज्वलनासाठी मान्यवरांना आमंत्रित करा. स्वागत व मान्यवर परिचय, सूत्रसंचालकांना थोडक्यात स्वागत व प्रत्येक पाहुण्यांचा परिचय द्यावा. कार्यक्रम पत्रिकेमध्ये सूत्रसंचालकाची जबाबदारी आपण या ठिकाणी पाहतोय. फ प्रास्ताविक उद्घाटन, कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगणारं प्रास्ताविक वक्ता म्हणजे संयोजक.
ग, प्रमुख पाहुण्यांचे मनोगत. सूत्रसंचालकाने कार्यक्रम पत्रिकेचं महत्त्व आपण समजावून घेतोय, क्रम आणि त्याचं असणारं मार्गदर्शन समजावून घेतोय. सर्व वक्त्यांना प्रमुख पाहुण्यांच्या मनोगतामध्ये क्रमाने बोलावणं. प्रथम आपण आमंत्रित करूया अ, अ ब क. शेवटी मुख्य वक्त्याचे अर्थात अध्यक्षीय मनोगत. कार्यक्रमाचा सारांश, आभार व मार्गदर्शन, आभार प्रदर्शन व समारोप गीत, आभार प्रदर्शन करणाऱ्याचं नाव, शेवटी वंदे मातरम किंवा राष्ट्रगीत. आणि 4, यामध्ये सूत्रसंचालकाची जी भूमिका आहे म्हणजे जवळजवळ 5 ते 6.5 मिनिटं. भाषाशैली ही सूत्रसंचालकाची आकर्षक आणि प्रवाही असावी. प्रत्येक टप्प्यात थोडे कोट्स, कविता, सुविचार वापरावेत. वेळेचं भान राखणं अत्यंत आवश्यक आहे. उपस्थित मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी यांना सन्मानपूर्वक संबोधित करावं. आता आपण पाहणार आहोत आता सूत्रसंचालन कार्यक्रम पत्रिकेचा आदर्श नमुना सूत्रसंचालकांनी लक्षात घ्यावा. स्क्रीनवरती संपूर्ण नमुना दाखवा. कार्यक्रम कोणी आयोजित केलाय त्या संस्थेचं नाव, 2 नंबरला कार्यक्रमाचे शीर्षक, 3 प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे कोण येणार आहेत, 4 अध्यक्ष निवड व अनुमोदन, 5 स्वागत गीत, दीपप्रज्वलन, तसेच प्रास्ताविक, मनोगत, आभार प्रदर्शन आणि शेवटी राष्ट्रगीत. प्रत्येक टप्प्यावरती सूत्रसंचालन करताना कसं बोलावं याचं छोटेखानी वाक्य उदाहरण म्हणून या ठिकाणी द्या आणि शेवटी समारोप. अशा प्रकारे योग्य कार्यक्रम पत्रिका तयार केली तर सूत्रसंचालन सुंदर, सुसंगत आणि परिणामकारक होते. आणि शेवटी प्रेक्षकांनी हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यास सांगा. धन्यवाद.